माझं अंगण आणि माझी चिऊताई. 2005पर्यंत माझ्या नवीन घरी एकही चिमणी दृष्टी पडत नव्हती. परंतु लक्षात आलं की हिच्या दाणा पाण्याची आणि राहण्याची व्यवस्थाच नाही, तर मग ही कशी येणार? आणि मग असे बर्ड फीडर तयार केले टाकाऊ वस्तूपासून आणि चिमण्या यायला लागल्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट की घरटी लावली. घरटी लावल्यानंतर या चिमण्यांना कुशन बाऊल तयार करण्याकरिता जे गवत लागते ते या परिसरात मिळत नाही. म्हणून अशा आम्ही पोत्याची गोण्यांच्या दोऱ्या काढल्या, सुतळ्या काढल्या आणि त्याचा एक गुच्छा तयार करून टांगून दिला. आणि मग ह्या हळूहळू चिमण्या तो त्यामधला एक एक रेषा काढून घरट्यात घेऊन जाऊ लागल्या. हे बघा, ह्या चिमण्या कशा याच्यामधला एक एक सुतळीचा रेषा काढतात आणि आपल्या घरट्यात अंडी घालण्यापूर्वीची ही तयारी आहे. मऊ कुशन बाऊल तयार करायचं असते, त्याकरिता जे साहित्य लागते त्यामध्ये अशी ही गोण्यांची दोरे, चिंध्या असतील किंवा गवत असेल तर ते सुद्धा आपण बांधून ठेवलं तर हरकत नाही. ही अशी लाकडी घरटी आम्ही लावलेली आहे. हे POPची घरटी केलेली आहेत. जेव्हा आपण आपल्या घराचं बांधकाम करताना डिझाईन करतो तेव्हा या चिमण्यांचा थोडासा विचार केला तर घरही आकर्षक दिसते, चिमण्यांची संख्या वाढते. चिमण्यांची संख्या वाढली तर आपली परसबागसुद्धा सुरक्षित राहते. म्हणजे कीटकांचा जो त्रास होतो त्या कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ह्या चिमण्या मोठ्या प्रमाणावर ठेवत असतात. कीटकांच्या संख्येवर नियंत्रण राहिलं की नक्कीच आपली परसबाग म्हणा किंवा आपल्या ज्या कुंड्यांमध्ये लावलेली जी फुलझाडं आहेत तीसुद्धा सुरक्षित राहण्यास मदत होते. ह्या चिमण्या त्यावरची कीटकं वेचून वेचून खाऊन घेतात. माझं एक निरीक्षण आहे, एका 10 मिनिटामध्ये चिमणा आणि चिमणी आपल्या घरट्यातील पिल्लांना जवळपास 10 मिनिटामध्ये 7 ते 8 कीटक नक्कीच भरवतात. आणि हे बघा, हे नैवेद्य आपल्या घरातलं जे काही रात्रीचं सकाळचं अन्न उरते ते अन्न तुम्ही ठेवून द्या, त्या खात राहतात. हे बघा, पिल्लांना भरवतात. एका घरट्यामध्ये 3 ते 5 पिल्लं असू शकतात.
हे बघा, छताच्या खाली 2 इंच खाली घरटं लावायचं आहे आपल्याला, म्हणजे पिल्लं मोठे झाल्यानंतर ह्या चिमण्या घरट्यावर बसून पिल्लांना भरवतात. ही मातीची मडकी आहे. पैसे ठेवायचा जो लहान मुलांचा गल्ला असतो, पिगी बँक ज्याला म्हणतो आपण, मातीच्या भांड्यांपासून तयार केलेली कुंभाराकडची, त्याचा आम्ही आकर्षक असा घरटा तयार केला, त्याला रंगवलं आणि आपल्याकडे येणारे जे पाहुणे आहेत, मित्र आहेत, शेजारी आहेत, ते सुद्धा मग अशी घरटी पाहून त्याकडे आकर्षित होतील आणि आपल्या घरीसुद्धा ते असा उपक्रम नक्कीच राबवतील. आम्ही आमच्या खामगाव तालुक्यालगतची 5 गावं अशी आहेत की ज्यांची ओळख चिमण्यांची गावं म्हणून केलेली आहे. ही अशी POPची घरटी आम्ही भिंतीत तयार केली, भिंतीला खाचा तयार केला आणि त्यावरती ही अशी प्लेट, सिमेंट आणि POPची प्लेट त्यावरती लावून तिला कलरिंग केलं. आपल्या घराचा लुकसुद्धा छान दिसतो आणि पक्ष्यांचा अधिवासही वाढतो. वेगवेगळ्या ग्रामीण भागात आम्ही हा प्रोजेक्ट राबवित आहेत, ज्यामध्ये गारडगाव, अंत्रट, कदम, धारोड अशी गावं आहेत. हे बघा, ज्या पक्ष्यांना कुशन बाऊल करण्याकरता गवत मिळत नाही तेव्हा हे प्लास्टिक आपल्या घरट्यात नेऊन त्याचं बाऊल तयार करतात. आमच्याकडे जवळपास 40 प्रकारचे पक्षी माझ्या अंगणात येतात. ह्या बघा सुग्रणी मोठ्या संख्येने मे महिन्यापासून तर सप्टेंबर महिन्यापर्यंत सुग्रणी पक्ष्यांचे थवेचे थवे आमच्याकडे दाणे टिपण्याकरता येत असतात. दररोज आम्हाला 3 ते 4 किलो धान्य या पक्ष्यांसाठी लागत असतं. हे बघा, अशी भांडी आम्ही अंगणात ठेवून देतो. चिमणी आणि सुगरण दोन्ही सोबत सोबत या ठिकाणी दाणे टिपण्याकरता आलेले आहेत. रात्रीची उरलेली खिचडी, भात, बाशी पोळीचा चुरा असं सगळं काही आम्ही आमच्या अंगणात नित्य ठेवत असतो. हे बघा, घरट्याच्या वर चिमणी बसलेली आहे, चिमणा खाली बसलेला आहे. चिमणीला आम्ही चिवताई म्हणतो, तर चिमणाजीला आम्ही चिमणराव भाऊजी म्हणतो. तर असे हे पक्षी बिनधास्त आमच्या अंगणात वावरत असतात. हा आमच्या व्हरांड्यात लावलेला घरटा आहे आणि अशा फड्या पाटल्या आपल्याकडे पडलेल्या असतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त मातीच्या भांड्यांमध्ये आम्ही पाण्याची व्यवस्था करतो. तिथं हे पक्षी पाणी प्यायला येतात, पाण्याची आंघोळही करायला येतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी आंघोळ करतात, तसेच हे पक्षी हिवाळ्याच्या दिवसामध्ये धूळ आंघोळ करतात. तेव्हा आम्ही धुळीचे भांडेसुद्धा आमच्या अंगणात भरून ठेवत असतो आणि धूळ आंघोळ करण्याकरता सुद्धा हे पक्षी आमच्या अंगणात येत असतात. आमच्याकडे पोपट, मैना, साळुंकी, पिंगळा घुबड, चिमण्या सिल्वर मुनिया, लालबुड्या बुलबुल असे विविध पक्षी आमच्याकडे घरट्यांमध्ये, कृत्रिम घरट्यांमध्ये राहायला येतात. बघा ही चिमणी, आणि मी तिच्या अगदी जवळ जाऊन हा शूट घेतलेला आहे. त्यांना कुठलीही भीती वाटत नाही. एक वेळ त्यांना माहिती झालं की हे आपले मित्र आहेत. मला माहिती आहे की पक्षी आपला मित्र आहे, पण पक्षालाही हे कळलं पाहिजे की मनुष्यही आपला मित्र आहे. आणि ते केव्हा कळणार? जेव्हा आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी वेगळी व्यवस्था करू, दाणापाण्याची व्यवस्था करू, घरट्याची व्यवस्था करू, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊ. अशी मातीच्या मडक्यांपासून तयार केलेली घरटी आहेत आणि या घरट्यांमध्ये हे पक्षी अंडी घालतात, आपल्या पिल्लांना भरवतात. असे असंख्य व्हिडिओ माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये नेहमीच राहतात. आणि बघा, हे आमच्या अंगणातलं आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडावर त्या सुगरणीने सुद्धा हा खोपा केलेला आहे. आणि थांबतो या ठिकाणी.